भारतीय जनता पार्टीच्या प्रचार मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सारस्वत मंगल कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनासाठी आमचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तीनही आमदार त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातल्या उमेदवारांच्या प्रचाराचे कार्यालय उद्घाटनात उपस्थित आहेत. त्याचबरोबर माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर जिल्ह्यात सर्व प्रचार यंत्रणा आणि सर्व कार्य कार्यवाही चालू आहे. सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचं काम, त्यांच्या प्रचार यंत्रणा, त्यांच्यामध्ये आपण सहकार्य करावं. भारतीय जनता पार्टीच्या एकशे दोन उमेदवार कमळाच्या चिन्हावरती जे उभे आहेत त्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची विनंती करते. आज आपण इथे सगळेजण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. भारतीय जनता पार्टीने जो विकास देशामध्ये आणि राज्यामध्ये केलेला आहे त्याची कृपया प्रसिद्धी द्यावी. माननीय नरेंद्र मोदी आणि माननीय देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सरकार चालू आहे, त्याचीही प्रसिद्धी कृपा करून आपण द्यावी अशा प्रकारची विनंती आपल्या सर्व पत्रकार बांधवांना करते. आपण इथे कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.